हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आणि माझ्या cook with Pooja या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे या हिवाळ्याच्या सुगीमधील माझा सगळ्यात जास्त आवडता पावट्याचा भात. ही डिश खूप लहानपणापासून खात आलोय, त्यामुळं पावट्याच्या सीझनमध्ये एकदा एकदा काय दोन तीनदा ही डिश किंवा हा पावट्याचा भात नक्की बनतोच बनतो. त्यामुळं हा पावट्याचा भात मी कसा बनवते मला हे तुमच्याशी आज शेअर करायचं आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर रेसिपी आवडल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी बघूयात. तर सगळ्यात आधी मी एका बोलमध्ये 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. आपल्या घरच्या वापरातले कोणतेही तांदूळ घेतले तरीही चालतील. या तांदळांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि या तांदळांचं जे पाणी आहे ते काढून घेऊन आणि पुन्हा यामध्ये जेवढे तांदूळ आहेत ते पूर्णपणे पाण्यात भिजतील इतकं पाणी घालायचं आणि हे तांदूळ बाजूला ठेवायचे. त्यानंतर आपण गॅसवर एक पॅन ठेवणार आहोत आणि त्यामध्ये आपण हे जे पावटे आहेत ते सोलून घेतलेले आहेत, सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साधारण एक पाव पावट्याच्या शेंगांचे सोललेले पावटे आहेत. यांचा थोडासा जो जो कच्चा वास असतो तो निघून जाण्यासाठी 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. आणि थोडेसे पावटे भाजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे. आधी पावटे टाकायचे कारण की पावटे ओलसर असल्यामुळे भाजायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत शेंगदाणे करपले जातील. त्यामुळं एकतर तुम्ही वेगवेगळं भाजा, नाहीतर मग तुम्ही आधी पावटे घाला आणि मग पावटे थोडं भाजल्यानंतर शेंगदाणे भाजा, कारण की शेंगदाणे लगेच भाजले जातील. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटसाठी पुन्हा शेंगदाणे आणि पावटे आपले छान भाजून घ्यायचे. आता हे भाजलेले पावटे आणि शेंगदाणे आपण एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे पावटे भाजलेले बाजूला ठेवायचे आणि त्यामध्ये त्याच पॅनमध्ये इथं मी अर्धा चमचा खसखस घातले आणि अर्धा चमचा तीळ घातले आणि त्यानंतर आपण घालणार आहोत एक छोटी वाटी किसलेलं खोबरं, सुकं किसलेलं खोबरं आहे ते छोटी वाटी घालायचे आणि एकदम हलके ब्राऊन होईपर्यंत 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये 5 ते 6 लसूण आणि जिऱ्याचे तुकडे घातलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता वाटण करून घ्यायचं. लक्षात ठेवा, पाणी घालायचं नाही. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी इथं 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे खडे मसाले घेतले. खडे मसाल्यांमध्ये मी इथं एक चक्रीफूल, एक तमालपत्र घेतलेलं आहे, एक मसाला वेलची घेतली आहे, 2 हिरव्या वेलच्या, 2 ते 3 लवंग घेतलेत आणि 3 ते 4 काळी मिरी घेतले. मसाले कमी जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही केलेत तरी चालेल, एखाद दुसरा मसाला नसला तरीही चालेल. आता हे मसाले आपण या तेलामध्ये ॲड करायचे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचं, अर्धा छोटा चमचा मोहरी घालायची आणि मोहरी आणि जिरे छान तडतडून घ्यायचे. त्यामध्ये 3 ते 4 पानं कढीपत्त्याचे घातलेत आणि 2 स्लिट केलेल्या मिरच्या घातलेत आणि हे खडे मसाले बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे. मी या मसाले भातामध्ये किंवा या पावट्याच्या भातामध्ये मी कांदा वापरत नाही. जर तुम्हाला कांदा वापरायचा असेल तर तुम्ही या स्टेजला कांदा वापरा. आणि मी यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो हे छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. टोमॅटो छान भाजलेला आहे. त्यामध्ये आपण जो सुकं खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घालायचं. आपलं वाटण हे आधी आपण भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त भाजलं नाही तरी चालेल. त्यामध्ये आपण एक पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालायचं, एक बारीक चमचा धने पावडर आणि मसाले करपू नयेत यासाठी अगदी थोडंसं 4 ते 5 चमचे
पाणी घालायचं.
आणि मसाले छान भाजून घ्यायचे.
हे बघा, मसाले छान भाजले, थोडंसं पुन्हा तेल सुटायला लागले. आता यामध्ये आपण जे भाजलेले पावटं आणि शेंगदाणे आहेत ते घालायचं आणि त्यांनाही मिक्स करायचं छान. अगदी घरच्या साहित्यात हा पावटे भात मस्त होतो. त्याला अजिबात एक्स्ट्रा साहित्य काही आणावं लागत नाही. घरगुती साहित्यामध्ये एकदम परफेक्ट असा हा पावटे भात तयार होतो. आता हे पावटे आणि मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता जे आपण सुरुवातीला तांदूळ भिजवायला ठेवलेले त्यामधील तांदूळ आपण या भातामध्ये ऍड करणार आहोत. तांदूळ भिजत घातल्यामुळे भात पटकन शिजतोही आणि मऊ शिजतो भात, त्यामुळे थोडंसं बिर्याणी करताना किंवा असा मसाले भात करताना तांदूळ 5 ते 6 मिनिट आधी भिजत घालायचा. हे सगळे तांदूळ यामध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि हे मिक्स करायचे. या तांदळाऐवजी तुम्ही कोणताही बासमती तांदूळ जरी घेतला तरी त्याची चव खूप छान लागते. आपण 2 कप तांदूळ वापरलेले आहेत, त्यामुळे भात शिजवण्यासाठी
2 ग्लास पाणी वापरलेलं आहे.
मिक्स करायचे. पुन्हा पाणी आणि तांदूळ सगळे मसाले एकत्र करायचे आणि त्यावर झाकण ठेवायचं. लो टू मीडियम गॅसवरती 10 मिनिट हा भात छान शिजवून घ्यायचा. जर तुम्ही कुकरला शिजवत असाल मीडियम फ्लेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, 2 ते 3 शिट्ट्या इनफ होतात. आता आपला भात बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि छान सुटसुटीतही झालेला आहे. यावर अशी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. आणि हा पुन्हा मिक्स करून घेऊया. हा खमंग आणि सुटसुटीत पावट्याचा भात म्हणजेच पावटा भात तयार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या हिवाळ्यात हा पावटा भात एकदा तरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमचा भात कसा झालाय ते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.